राजू राजेश बामणे चला, दिनेश भोईर, सागर पोटले आपण सुद्धा चला, आपली आपली कामगिरी आपण पूर्ण करा. स्प्रे बघा, स्प्रे बघा, जरा खेळाडूच्या मार झालेला आहे. ताबडतोब यायचा मित्रांनो, समालोचन कक्षापुढे स्प्रे वगैरे आपण उपलब्ध करू. धन्यवाद. चला सामनाधिकारी सामना चालू करून घ्या. स्कोअरबोर्डचा प्रॉब्लेम आहे, अगोदर सांगून घ्या. दोन्ही संघांसाठी प्रदक्षिणा घातली जाते, शुभेच्छा दिल्या जात आहेत समोरच्या संघाला. ही कबड्डीची नजाकत आहे मित्रांनो. सुंदर दोन्ही संघांना शुभेच्छा आहेत. भातसई मरदेवी देव स्प्रे घ्या. खरोखर सामान्यातून घडलेला नेता, रोहाच्या प्रेरणादायी चेहरा अमित घाग. खरोखर हे व्यक्तिमत्व आपल्या वाढदिवसाच्या निमित्त दरवर्षी सालाबाद प्रमाणे जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा घेत असतात आणि खरोखर ही मोठी स्पर्धा असते. अमाऊंट सुद्धा, रक्कम सुद्धा मोठी असते आणि चषक आहेत ते सुद्धा एक जबरदस्त असतात, आयोजन छान असतं. साधेपणा, प्रामाणिक मेहनत आणि सामान्य माणसाशी जुळलेली नात यामुळे रोहा तालुक्याच्या राजकीय पटलावर एक आदर्श नेता म्हणून ओळख मिळवणारे नाव म्हणजे अमितजी घाग. संघर्षमय परिस्थितीतून उभे राहत त्याने आपले जीवन समाजसेवेसाठी समर्पित केले. संघर्षातून यशाकडे प्रेरणादायी सुरुवात त्यांच्या माध्यमातून केली. अमितजी घाग यांचा जन्म जर पाहिला तर रोड बुद्रुक या छोट्याशा गावात एका साध्या आणि हलाखीच्या परिस्थितीमध्ये झाला. दोन भाऊ, एक बहीण आणि आई वडिलांसह अतिशय कष्टमय जीवन जगणाऱ्या कुटुंबात त्यांनी बालपण घालवले. कुटुंबातील मोठा मुलगा असलेले राजकीय वशिल्याच्या अभावी MIDC मध्ये नोकरी मिळण्यास अडचणी येत होत्या. त्यांनी जाधव नर्सिंग होम मध्ये एक्सरे टेक्निशियन म्हणून काम करण्यास सुरुवात केली. प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अशोक जाधव यांचे विश्वासू सहकारी म्हणून काम करताना घाग याने अनेक गोरगरिबांना मदतीचा हात पुढे केला. खरोखर असे हे व्यक्तिमत्व भाजपच्या मातब्बर नेत्यांचा विश्वासू शिलेदार आणि कोहिनूर हिरा म्हणजे अमितजी घाग. सामना बघा काय चालू आहे. TBM Karavi 4, Pandavadevi Raiwadi 1. Lineman हा सज्ज रहा लाईनमॅन.
लाईनमॅन म्हणजे पंचासारखीच भूमिका आहे हे समजून. चढाईसाठी बाजी चढाई करतो. एक उंच पुरा कबड्डीला साजेशी शरीरयष्टी लाभलेला असा हा खेळाडू उंच पुरा अनेक मैदानावर लकी पॉइंट मिळवणारा आणि संघाला विजयाकडे घेऊन जाणारा हा खेळाडू. शांत संयमी अचूक वेळी या खेळाडूचा वापर केला जातो. त्याला प्रत्युत्तर सनी भगत. मूर्ती लहान परंतु कीर्तिमान असा रोहा तालुक्यात एक हा अजिंक्य सितारा चढाई करतोय. पदलालित्य छान आहे बघा, तुम्ही बघू शकताय. सुंदर मध्यंतरी लाग भिरकवतोय. त्याला प्रत्युत्तर ऋतिक पाटीलचं. मातब्बर खेळाडूंच्या यादीतील एक नाव म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं असं अनस्टॉपेबल मॅन फ्रॉम भेरण ओ ऋतिक पाटील. किती सुंदर हो, काही क्षेत्ररक्षण सजवलं हो स्वयंभू भासतोय संघाने. छान कौतुक करण्यासारखं, वाखाणण्याजोगं. धीरजने सुद्धा रायगड जिल्ह्यात धुमाकूळ घातला, परंतु धीरज यशस्वी झालाय. शांत शांत, एवढं गरम होऊ नका हो, रागवू नका हो. मोठ्या खेळाडूंचा असा राग असतो, कारण चुक्या करू नका. चुकी करतो तो माणूस आणि चुका सुधारतो तो देव माणूस. पण अशा थंडीत जर कोणी चहा दिला ना तर देव माणूस हो. कोण आहे का चहा भेटणार आहे? आयोजक अतिशय छान आहे. तर बघूया. धीरज खरिवले शांत खेळाडू आहे. चला चला चला, तांत्रिक बिघाड आहे, तांत्रिक बिघाड आहे, समजून घ्या. स्कोर बोर्डला सुद्धा थंडी लागली याचं ज्वलंत उदाहरण पाहू शकतो.
मेल्या मढ्यात प्राण फुंकणारी संजीवनी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. बुलंद सह्याद्रीच्या अंगा खांद्यावर देव मस्तकी ठेवून अवघा हल्ला कल्लोळ उठवणारा वाजी, बालमुखातून जय भवानी नंतर उमटणारा जयघोष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. म्यानातून उसले तलवारीची पात, वेडात मराठे वीड दौडले सात. हे सात वीर गावाच्या नावासाठी झुंज देत आहे. गावाच्या नावाची जर्सी सनी भगत समोर आहे ना, थांबवलं जाईल. युवा सिरीज पाहिली असाल, काय क्षेत्ररक्षण केलं होतं सनी भगत.
बाहेर फेक, बाहेर फेक.
काहीशी आघाडी भातसई संघाकडे दिसते. स्कोर अपडेट करत चला. हा प्रशांत जाधव अतिशय शांतपणे चढाई करतो. धीरज खरेदी किती हो उभा ठाकलाय आणि काय म्हणावं या खेळीला, दर्जेदार दिशादर्शक लोण्याचा बोजा पडतोय. आता मात्र धीरण संघाला. ऋतिक पाटील आता मात्र दारोमदार घेतोय स्वतःच्या खांद्यावर.
त्याला आगावगिरी करायची गरज नव्हती तिथं.
खेळायला पाहिजे होता.
खेळून बोनस टाकला असता बरोबर पडला असता.
वाटलंस.
थोड्याच वेळा उपांत्य फेरीच्या लढतीला अर्थात सेमीफायनलला सुरुवात होईल. ऋतिक पाटील शांत संयमी खेळाडू.
कॉर्नरला मारल बघ लात.
थर्ड रेड. हो हो हो, लाजवाब असं क्षेत्ररक्षण. धन्यवाद आयोजक. आता मात्र सामन्याला मजा आलेली आहे. भातसई संघ विरुद्ध झुंज देतोय धीरन. कोलवे येथे झालेल्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचा पारितोषिक रोख रक्कम 33,000. आणि आशिष मोरे लकी पॉइंट मिळवणारा हाच तो रोहा तालुक्याचा खेळाडू चढाईसाठी. किती गुणांची लढाई करेल की रोखला जाईल वादल.
उडव विराज, उडव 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 उडव.
रसिक वर्ग भरपूर खुश आहे आशिषवर. आता मात्र स्कोर बोर्ड सांगाल रसिक मायबाप. मी म्हटलं की प्रामाणिक आहे तो तिन्ही मारला तर देणार रसिक. काय छान संयम आशिष मोरेचा आवडला आपल्याला. ऋतिक पाटील काय खोलवर घुसला होता, परंतु स्वतःला टच करणं काय अंग मारलं हो त्यांनी. छान छान. असं बघायला काय भेटलं का बरं वाटतं. याचं सर्व श्रेय अमितजी घाग साहेबांना जातं. सुंदर अशी स्पर्धा आपण ठेवलेली आहे. धीरज पुन्हा एकदा चढाईसाठी एक आक्रमक पवित्रा घेऊन मैदानावर संजीवनी घेऊन येईल का आपल्या संघासाठी?
पुन्हा एकदा तीच परिस्थिती, कॉपी पेस्ट. टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो, सामना झालाय चुरशीचा, नाद कबड्डीचा. ऋतिक पाटीलला थांबवलं जाईल का? ऋतिक निसटून निघणार. पुन्हा तोच <laughs> परिस्थिती. हो हो, काय कंट्रोल, काय म्हणावं या खेळीला. आणि आता मात्र ऋतिक पाटील यश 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 संपादन केलंय. 2+2, लोण्याचा बोजा मध्यंतर होतोय. अभी झाकी है, पूरा खेल बाकी है. पैसा वसूल केला या मॅचनं. अमितजी घाट साहेब धन्यवाद तुम्हाला. लाजवाब सामना, धेरण विरुद्ध स्वयंभू भासई. प्रत्येकाची थंडी उडालेली आहे. रायगड पोलीस मोरेश्वर सर स्वागत आहे तुमचं. सामना टाय आहे, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, अजून मजा येणार आहे. लाजवाब. गुण किती झाले तो? 9-9 का 11 11 11. सुंदर. आणि इकडे 12-8. इकडे सुद्धा काय सामना चालू आहे. कारावी विरुद्ध पांडवादेवी रायवाडी. TBM कारावी विरुद्ध पांडवादेवी रायवाडी. पुन्हा एकदा आशिष चढाईसाठी मैदानात. स्प्रे द्या जरा, प्रथमोपचार. कुणाकडे तरी वसूल झालाय. शांत राहा आणि शांत खेळ खेळा. ही स्पर्धा तुमच्यासाठी आहे. वातावरण प्रसन्न आहे. सामन्याला कलाटणी मात्र कोण देणार आहे? धीरज खरिवली चढाई मात्र माघार. ग्राउंड नंबर 1 वर केदारलाल. ऋतिक पाटील.
कंट्रोल छान आहे, चढाई सुद्धा त्या ताकदीची आहे. ऋतिक पाटील मेहनतीला काही यश येत नाहीये. आता मात्र आलेली आहे. रसिकांना थर्ड रेड आली की बरं वाटतं हो. आपल्याला बरं वाटत नाही, दुसऱ्याच आपल्याला काय बरं वाटत. आधी रस्ते साधे होते त्यामुळे माणसं सुद्धा साधी होती. आता रस्ते डांबरी झाले त्यामुळे मातीला जाईल का? सनी भगत आहे, काही शक्य आहे मैदानावर. उभा टाकला. हे प्रभू, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, हे क्या हो गया? आशिष म्हात्रेसाठी 200 रुपयाचं पारितोषिक रायगड पोलीस मोरेश्वर कुंबळे यांच्याकडून आलेले आहेत. आशिष मोरे सर लाजवाब खेळ होईल तुळशीचा. हो इकडे सुद्धा TBM कारावी कमालीचा संघर्ष आहे. केदार लाव्याचा वारू रोखला. सुंदर. दीपक कासारेचा वापर केला जातोय मैदानात. क्षेत्ररक्षण झाले तर शिट्ट्या होतील असं वाटतंय मला. हो हो हो, पण सावध पवित्रा दीपक कासारेचा माघार घेतोय. मरीदेवी धेरंड. पुन्हा एकदा सनी भगत, तिकडे प्रशांत जाधव. हो हो हो, चकवा देतोय, यशस्वी झालाय. सुशांत पाटील अर्थातच गणी याच्या हातातून निसटला. सुशांत पाटील सुद्धा पेण तालुक्याची फेविकी काय हो, चिपकून बसतो मित्र. छान. हो हो, धीरज खरिवलेचा वापर मैदानात. स्वतःची जागा बनवतोय. अथंग महासागर ढासळलेला बुरुज पुन्हा मिळवतोय. रेडर यशस्वी, एक गुण धीरज. संपूर्ण रोहा तालुक्याचा पाठिंबा बादशाही संघाला. 15-11, 11-15, 4 गुणांची आघाडी.
पण धेरंड संघाला ही आघाडी मोठी नाही हो. 10-10 गुणांच्या आघाड्या मोडत काढल्या, काही शक्य आहे. दीपक कासार माघार केतन चढाईसाठी शेवटची 4 मिनिटं. अरे अजून भरपूर वेळ बाकी आहे. सामना हा चुरशीचा होणार आहे हो. आता टिकटिक वाजते डोक्यात आणि धडधड वाढते डोक्यात. 300 बाकी आहे, लावून टाका. खरोखर हे सुद्धा खेळाडू आहेत आणि खेळाडूच खेळाडूचं कौतुक करतात छान. हो हो, धीरज खरिवले वारू रोखला गेलाय, झाला कमबॅक करेल. संजीवनी मिळाली ऋतिक पाटीलला. बोनस क्लिअर बोनस दिसतो. प्रत्येकाच्या हृदयात आता तारा झंकारल्यात. लाजवाब असा हा सामना. तिकडे TBM कारावी. अरे आहेत लाईनमॅन आहेत. चला चला मागे वा. स्प्रे घ्या, स्प्रे देतो थांबा. प्रथम उपचार कोणाकडे आहे? स्प्रे तिथे कोणाकडे आहे? ग्राउंड नंबर 1 वर द्या, इकडे द्या. ग्राउंड नंबर 2 फेकला बघा, लागेल कोणाची.
शेवटची 2 मिनिटं बाकी. ग्राउंड नंबर 2 1 वर. व्यवस्थित खेळ खेळा मित्रांनो, अतिशय महत्वाचा खेळ आपण खेळत आहात. जिंकणार तो बक्षिसास पात्र ठरेल. व्यवस्थित ठेवा, पुन्हा लागेल, गरज लागेल. नाही आहे त्यांच्याकडे स्पीड. हा ठेवा जरा हातात कोणाकडे ते आयोजकांकडे.
पॉईंट कमी, पॉईंट कमी.
हो हो हो, यशस्वी.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. हा, जाऊ दे.
होत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागत नाही हो.
आला. अरे पॉईंट आहे, पॉईंट आहे ना तुझ्याकडे.
कितीची आघाडी हो.
पॉईंट आहे तुझ्याकडे, पॉईंट आहे तुझ्याकडे. आणि
सामनाधिकारी सांगते आशिष मोरे.
यावा कारण हळू ते हात लक्ष ठेवलेलो. हा पॉईंट परवा पाय आला आला आला. नाही होणार, नाही होणार, नाही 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 नाही. तेव्हा तेव्हा घालवला. गेला. हा पॉईंट आला, हा पॉईंट आला. ठीक आहे, घे ना आता, घे दुसरीला. घे, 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 घे. एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
लाजवाब हा सामना.